बोरी पोलीस ठाणे अंतर्गत बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी बोरी पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस स्थापना दिन सप्ताहानिमित्त येथील जिल्हा परिषद शाळा बोरी येथील विद्यार्थी विद्यार्थिनी, पोलीस पाटील, गावातील नागरिक यांच्यासह जनजागृती रॅली काढण्यात आली. तसेच पोलीस ठाण्याला भेट उपक्रम राबवण्यात आला. पोलीस ठाण्यात कार्यक्रम घेऊन त्यात उपस्थितांना वाहतूक नियम, नायलॉन मांजा न वापरणे व त्याचे दुष्परिणाम, महिला सुरक्षा यावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण, पोलीस पाटील, नागरिक, पोलीस अंमलदार व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी शाळेतील ज्येष्ठ नागरिक संतोष चिद्रवार, बालाजी फड, विष्णू डाके, शिरीष बोरोले, संतोष तायडे, गजानन घुगे, लांडगे दाभाडे, श्रीमती उलमाले, मिलिंद माटे सोने, राजेश वैद्य, अश्विन सोनवणे, पूजा हुडेकर, श्रीमती रामटेके, संघमित्रा खिल्लारे व शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी यांनी पुढाकार घेतला.